महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे सुरू केले असून काल पालघर व वसई जिल्हा काँग्रेसच्या बैठकी व पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कशा पद्धतीने काम करेल याबाबत माहिती दिली. दरम्यान हर्षवर्धन सपकाळ हे मुंबई मार्गे पालघर येथे जात असताना ठाणे जिल्हा ग्रामीण अंतर्गत येणाऱ्या शहापूर तालुक्यातील वासिंद येथे जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. ओबीसी विभागाचे प्रदेश सचिव जितेश विशे, ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष तुषार देसले यांच्यासह यावेळी काँग्रेस कार्यकर्ते शैलेश राऊत, अनिल निचिते, महेंद्र आरत, जयवंत पाटेकर, अविनाश सातपुते, नितीन पाटोळे, अनवर शेख, अनिल मुरकुटे, कल्पेश दुधाळे, प्रसाद धुमाडे, बाळा पवार व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेहालोंडे येथेही अघई परिसराच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांचे स्वागत करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.